नमस्कार, आता आपण बाहेगाव शिवारामध्ये आहोत. आपण पाहू शकतो बाहेगावच्या शिवारातून या नदीतून हे पाणी चिंचोटी तलावात चाललेलं आहे. अप्पर कुंडलिकामधून हे सोडलेलं पाणी आहे आणि मागील अनेक दिवसापासूनची ही मागणी होती. ॲडव्होकेट राज पाटील यांनी ही मागणी लावून धरली होती प्रशासनाकडे आणि आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याकडे त्यांनी पाठपुरावा केला होता आणि आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या प्रयत्नातून हे पाणी सुटलेलं आहे आणि आज हे तलावात जाताना आपल्याला दिसतंय. इथं आपल्यासोबत अप्पर कुंडलिका प्रकल्पावर जे पाण्याचं नियंत्रण करणारे जे ते जी कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत. तर काय सांगताल येळवे साहेब, कशा पद्धतीने नियोजन आहे पाण्याचं?
आपण पाण्याचं नियोजन इरिगेशन गेटमधून 5 किलोमीटर कॅनल ओपनमधून पाणी सोडलं आणि परत पिढ्यांमध्ये पाणी घेऊन जिथं स्कोरवाल नाल्यामध्ये आपण सोडलेले होते त्या स्कोरवाल वाटर चिंचोटीच्या तलावामध्ये आपण पाणी सोडलेलं आहे. आता हे जे चालू पाणी आहे ते हे स्कोरवाल वॉटर पाईपलाईनमधून पाणी सोडलेले आहे.
कोण्या कोण्या तलावात हे पाणी सोडलं?
<clears throat> हे मामला, चिंचोटी आणि साळिंबा हे आपलं तिगाव, ह्या 3 गावच्या तलावामध्ये आता फक्त चिंचोटी आणि मामलाच चालू आहे. तिगावमध्ये हे भरल्याच्या नंतर सोडणार.
धन्यवाद. इथं आपल्यासोबत पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, तुमच्या अनेक दिवसापासूनची मागणी आज पूर्ण झालेली आहे. तलावात पाणी सोडलं जातंय. तुम्ही उपोषणाचा इशारा दिला होता, मात्र प्रकाशदादांनी दखल घेतली आणि प्रशासनाला भाग पाडलं पाणी सोडायला. काय सांगता?
हो, कारण की वडवणी तालुक्यात पाऊस कमी झाल्यामुळं चिंचोटी, मामला आणि तिगाव धरणं हे रिकामे होते. आणि चिंचाळा छोटे मोठे सगळे म्हणजे साठवण तलाव आहेत ते सगळे अर्धे किंवा कमी आहेत. म्हणजे तर हे वाहून जाणारं पाणी म्हणजे अप्पर कुंडलिका असेल, उपळे असेल, माजलगाव धरण असेल, सगळे मोठे धरणं भरलेले आहेत आणि पाणीचा विसर्ग होतोय. म्हणजे ज्या भागातल्या समजा जिथून पाणी जातं आहे तिथल्या भागातले धरणं जर साठवण तलाव जर कोरडे असतील किंवा अर्धे असतील तर ते पाणी नक्की ते साठवलं गेलं पाहिजे. त्याचा शेतकरी असतील, नागरिकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा प्राण्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, हे सुटण्यासाठी हे गरजेचे होते, आवश्यक आहे.
हे पाणी सोडण्यासाठी उपोषणाचा तुम्ही इशारा दिला होता, परंतु आता हे पाणी सुटलेलं आहे, गावामध्ये सुद्धा पाणी सोडणार आहे. हे सर्व श्रेय तुम्ही कोणाला देता?
याचं श्रेय मी प्रकाशदादा सोळंके, माजलगाव मतदारसंघ लोकप्रिय आमदार, यांनाच देणार आहे. कारण की ज्यावेळेस मेमध्ये पाऊस पडला आणि अप्पर कुंडलिका भरलं त्यावेळेस 3 जूनला पहिलं पत्र आपण ग्रामपंचायत ठराव आणि मागणी करणारे पत्र आपण कार्यकारी अभियंता असतील, दादा असतील यांना दिलं होतं. परंतु 3 महिने मागच्या फॉलोअप घेत असताना हे कुठेतरी प्रशासन दिरंगाई करत होतं. ते दादा आणि अधीक्षक अभियंता असतील किंवा वरचे जी वरची काही
आणि
ते पाणी इथं नाही वाढलेलं म्हणायचं.
यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलून वारंवार पत्रव्यवहार करून त्यांनी 3 पत्र दिले दादांनी, ते स्वतः माझ्याकडे आत्ता आहे, त्यांनी प्रयत्न केले मनापासून आणि आज पाणी सुटतंय.
हो,
म्हणजे खरं तर त्याचं श्रेय दादांनाच जाईल.
या पाण्यामुळं आता उन्हाळ्यातले जे पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे कशा पद्धतीने मिटणार?
आता हे जर पाणी आता वाहून जाणार पाणी जर मामला धरण, चिंचोटी आणि तिगाव धरण जर भरले आणि खाली नद्या वाहत खालचे जे छोटे मोठे बंधारे आहेत 100% भरले आणि पाणी जर एक महिना महिना 2 महिने असं वाहत राहिलं तर मे जूनपर्यंत जी दरवेळेस ह्या गावामध्ये तिगावला तर दररोज टँकर पाणी पुरवठा करण्याची वेळ येते आमच्या ग्रामपंचायतीवर, तर तो प्रश्न सुटणार आहे.
वाढणार आहे. हे मगाशी एक 40% वरचं मगाशी हे पाणी होतं. आता 50 झिरोला झाला म्हणजे आणखी 4 नाही.
आणि शेती जे लोकांचे काही इरिगेशन म्हणजे तलावावरती विहिरी आहेत, काही बाजूच्या मोटर आहेत, त्याच्यातून पाणी शेतीला मिळेल आणि त्याच्या उत्पन्नात भर पडेल शेतकऱ्याची.
बघा, प्रश्न शेतकऱ्यांचा सुटणार आहे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे. त्यामुळं नक्कीच या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं हे श्रेय आहे असं ॲडव्होकेट राज पाटील यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.